हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण दोन कांद्यांपासून खूप झटपट तितकीच पौष्टिक होणारी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, चपाती करायचा कंटाळा येतो आणि भाजीलासुद्धा घरात काही नसतं किंवा मग भाजी करायचाच कंटाळा येतो, तर त्यावेळी काहीतरी झटपट हवं असतं प्रत्येकालाच. तर नक्कीच ही डिश तुम्ही ट्राय करू शकता आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला रेसिपी आवडली आहे की नाही. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे बघा, मी दोन कांदे घेतलेत, कांद्यांची साल काढून घेतली आहे आणि दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये आपल्याला हे कांदे कट करून घ्यायचेत. तर आधी असा उभा कापायचा, त्यानंतर मधनं बघा कट द्यायचा आणि मग कापायचा आहे, म्हणजे मग छान असा बारीक कापला जातो कांदा. पण एक लक्षात घ्या, आपल्याला हा कांदा खूप असा फाईन कट नाही करायचा आहे, थोडा चौकोनी दिसला पाहिजे अशा पद्धतीनेच आपल्याला कापायचा आहे, म्हणजे थोड्या फोडी दिसल्या पाहिजे थोडक्यात. आणि हाताने हा असा मोकळा करून घ्यायचा. तर बघा, सगळाच कांदा मी इथे कापून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी अशा चौकोनी चौकोनी फोडी आपण ठेवलेल्या आहेत. खूप बारीक कापलेला नाही आहे आणि खूप जास्त जाडही नाही ठेवलं आहे. आता इथे माझ्याकडे एक गाजर आहे म्हणून मी ते ॲड करते यामध्ये. जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे, पण असेल तर घाला, नसेल तर नका घालू. आता ह्या गाजरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे बघा. आता तुम्ही म्हणाल साल प्रत्येकालाच काढता येते, पण जर तुम्ही माझे बऱ्याचशा कमेंट जर वाचल्या तर बहुतेक कमेंट अशा येतात की ताई भाजी कटिंग करण्यापासून सुद्धा दाखवत जा, आम्हाला ते सुद्धा पाहायला आवडतं. आणि बऱ्याचशा गृहिणी अशा असतात की ज्यांना खूप डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असतो, तर त्यासाठी माझा व्हिडिओ खूप डिटेलमध्ये असतो. तर काही अशा गोष्टी आहेत की ज्या थोड्याशा तुम्हीसुद्धा ॲडजस्ट करा. तर चला आता बघा, साल काढून झाली आहे, आपल्याला किसून घ्यायचं आहे हे गाजर. बरं, किसताना ह्याच्यामधला जो पार्ट असतो तो तुम्ही काढून टाकलात तरीसुद्धा चालणार आहे किंवा नाही काढलात तरीसुद्धा चालणार आहे. आता मी इथे संपूर्ण गाजर तुम्हाला किसून नाही दाखवत, अशा पद्धतीने आपल्याला गाजर किसायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं गाजर संपूर्ण किसून झालेलं आहे. बरं, लक्षात घ्या, बारीक किसणीनेच किसा, मोठ्या किसणीने गाजर किसू नका, नाहीतर मग जाड जाड स्लाइस होतील त्याच्या. शक्यतो असं बारीक किसणीनेच किसा. आता त्यानंतरनं काय करायचं आहे, आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, पसरट भांडं घ्या शक्यतो आणि मोठं घ्या भांडं घेतानाच. आता त्यामध्ये हे दोन कांदे घालायचेत आपल्याला चिरलेले. त्यानंतरनं जे आपण गाजर किसून घेतले ते सुद्धा आपल्याला यात घालायचे. बरं, आता गाजराऐवजी तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील घरामध्ये, कोणत्याही अगदी पालेभाजी असो किंवा कोणतीही भाजी, ती तुम्ही यात नक्कीच ॲड करू शकता. त्यानंतरनं मी इथे अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक चमचाभर.
अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालतीये, माझ्याकडे आहे म्हणून घालतीये, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं कसुरी मेथी घालायची आपल्याला. तुम्ही कसुरी मेथीऐवजी कोथिंबीर घातलीत तरी चालेल. आता इथे धना पावडर घेतलेली आहे बघा मी. आता बरेचसे ऑप्शन देते तुम्हाला, त्याऐवजी तुम्ही हे घाला ते घाला, कारण की प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्ट अवेलेबल नसते त्यासाठी. त्यानंतर इथे मी आता चाट मसाला घातला आहे. चाट मसाला नसेल तर नक्कीच लिंबू घाला आणि थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे, अगदी चवीपुरतं थोडंसं. त्यानंतर गोडा मसाला घालायचा आहे आपल्याला 1 चमचाभर, कोणताही गरम मसाला घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर बघा इथे मी हळद घातली आहे चिमूटभर फक्त. आणि त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आपण आधी चिली फ्लेक्ससुद्धा मी घातलेत, त्यामुळे मग बेडगी मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही हवं तर लाल तिखट घातलं तरी चालेल. आता इथे ओवा घेतला एक मोठा चमचा आणि तो छान असा हातावरती क्रश करून घालायचा आहे आपल्याला, म्हणजे मग त्याचा जो स्वाद असतो तो आपल्या पदार्थामध्ये छान उतरला जातो. आता हे सगळं झालं की यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे आपल्याला 2 मोठे चमचे. आता तुम्हाला किती क्वांटिटीत हा नाश्ता करायचा आहे किंवा जेवणासाठी सुद्धा तुम्ही अगदीच करू शकता, तर किती क्वांटिटीत करायचं आहे त्याप्रमाणे तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. इथे बघा मी 2 चमचे पीठ घेतलेले, तर मी हे 3 माणसांसाठी करते आहे. आता यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे मी आधी आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. एकदम खूप सारं पाणी घालू नका, थोडं थोडं करत पाणी घालायचे, पण थोडंसं जास्त झालं तरी टेन्शन घेऊ नका, कारण की आपल्याला ह्या रेसिपीसाठी पीठ घट्ट नाही ठेवायचे. पुढे तुम्हाला समजेलच नक्की आपल्याला कसं पीठ हवं आहे यासाठी. आता बघा हे पाण्यामध्ये मी छान असं एकसारखं हलवून घेतलेलं आहे पाणी घातल्यावर. पुन्हा मी अर्धा तांब्याच्या आसपास पाणी घातले आणि हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता जर तुम्ही पीठ जास्त घेतलं तर तुम्हाला मग पाणी जास्त लागू शकतं, त्यामुळे मग पाण्याचा अगदीच अंदाज नाही सांगत की 1 तांब्या लागला किंवा 2 तांबे लागले, कारण की प्रत्येकाला कमी जास्त लागू शकतं. फक्त किती पातळ ठेवायचे ते पुढे मी तुम्हाला दाखवते संपूर्ण पाणी मिक्स करून झाल्यानंतरनं. आणि मी हलवते यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल की आपल्याला कितपत पातळ हे बॅटर ठेवायचं आहे आणि बहुतेक जणांना समजलंसुद्धा असेल की आपण नक्की आज काय करतोय. व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे ही रेसिपी फसते की काय होतं, काय करावं लागतं ते तुमच्या सगळं लक्षात येईल. बरं, आता पाणी ॲड केल्यानंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण की आधीच जर मीठ घातलं तर ते कमी पडू शकतं किंवा जास्तसुद्धा होऊ शकतं, त्यामुळे आधी पाणी ॲड करा, त्यानंतरच मीठ घाला. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ते मिक्स करून घेतलेले. तुम्ही पाहू शकता हे बॅटर आपलं कितपत पातळ आहे ते. आणि मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही यामध्ये भरपूर प्रकारच्या भाज्या घालू शकता ज्या तुम्हाला आवडत असतील त्या. आता हे बॅटर आपलं रेडी झालं आहे एकदम. इथे मी पॅन तापायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्याला तेल थोडंसं लावून घ्यायचे, खूप जास्त तेल लावायचं नाही, अगदी थोडं तेल लावा.
आणि पुन्हा एकदा तुमची रेसिपी चुकू नये म्हणून एक गोष्ट सांगते खास करून, जर तुम्ही चपाती करायच्या तव्यामध्ये जर करत असाल तर थोडं तेल जास्त लावा, नाहीतर मग हे चिटकून बसू शकतं. पॅनमध्ये शक्यतो इझिली निघून येतो हा डोसा. तर आता तुम्ही पाहू शकता टाकताना सुद्धा बघा मी साईडने टाकते आणि मग मध्ये टाकते. थोडं वरती पेला उचलूनच टाकायचं, म्हणजे मग अशी छान जाळी येते आणि मस्त जाळीदार डोसे आपले तयार होतात. आता ही वरची साईड पूर्णपणे सुकून द्यायची, त्यानंतरनं जे होल आहेत त्यामध्ये अगदी थोडं थोडं असं तेल सोडायचं आहे आपल्याला, म्हणजे मग ते छान खरपूस आणि क्रिस्पी होतात. जर तुम्हाला तेलाऐवजी तूप वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता किंवा बटर लावलं तरी चालेल, पण तेल, तूप किंवा बटर काहीतरी लावा, म्हणजे मग छान खरपूस होतात डोसे. आता तुम्ही पाहू शकता खालच्या साईडनी बऱ्यापैकी व्यवस्थित झालेला आहे हा डोसा. आपण बघूया आणि पलटी करूया ह्याला. तर हा पहिला डोसा आहे, थोडाफार चिटकूसुद्धा शकतो, पण पॅन असल्यामुळे शक्यतो चिटकत नाही. पण एक काळजी घ्या, खालची साईड पूर्णपणे होऊन द्या, त्यानंतरच पलटा. जर खालची साईड खूप ओली असेल तर मग पलटताना 100% आपला डोसा तुटणार आहे, त्यामुळे खालची साईड व्यवस्थित होऊन द्या. हवं तर कलत्याच्या साहाय्याने थोडीशी बाजू उचलून पहा की खालून थोडा लालसर झालाय की नाही, त्यानंतरच मग पलटायचं आहे. तर हा दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजा आणि गव्हाचं पीठ आहे त्यामुळे ते थोडंसं मऊसर राहतं, तर तुम्हाला वाटेल कच्चं राहिलं आहे की काय करताना, पण ते कच्चं राहत नाही. एका डोशाला कमीत कमी 3 मिनटं तरी भाजू द्या मीडियम गॅसवरती, तो आरामात भाजला जातो. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. खूप जाळीदार होतो, मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा मग आदल्यामधल्या वेळेत खायला, आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे खरं तर, एक 10-1 मिनटामध्ये तर आरामात होऊन जाते, त्यामुळे नक्कीच ट्राय करू शकता. भरपूर जर भाज्या घातल्या तर मुलांच्या पोटात भाज्यासुद्धा जातात आणि पौष्टिक होऊन जातो जास्त, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर ह्या जाळीदार डोश्यासाठी एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि 2-3 दिवसांपूर्वी मी एक रेसिपी अपलोड केली आहे ब्रेड आणि बटाट्याची, ती जर पाहिली नसेल तर आवर्जून जाऊन पहा. त्याला भरभरून तुम्ही प्रतिसाद दिलाय, खरंच खूप छान वाटलं पाहून. असंच प्रेम राहू द्या आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर प्रकारचे व्हिडिओ असतात, म्हणजे रेसिपीचेच, टिफिनसाठी म्हणा, नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा पाहुणे आल्यावरती तुम्ही झटपट काय करू शकता, व्हेजमध्ये नॉनव्हेजमध्ये अशा भरपूर रेसिपी मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. बरं चटण्यासुद्धा आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही माझे संपूर्ण व्हिडिओ सर्च करा आणि पहा, तुम्हाला भरपूर प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळून जातील. त्यामुळेच सांगते, जर नवीन असेल तर पुढील येणाऱ्या व्हिडिओंसाठी नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या.
आता बघा हा डोसा मस्त झालेला आहे, अगदी परफेक्ट असा होतो. खालच्या साईडनी पाहताय तुम्ही, सहज उचलता येतोय. असा झाल्यानंतरच तो पलटायचा आहे, म्हणजे मग तुटणार नाही अजिबात. आणि पुन्हा सांगते, जर तुम्ही चपाती करायच्या तव्यामध्ये करत असाल तर थोडे पेशन्स ठेवा, त्यामध्ये व्हायला वेळ लागतो. हा तवा जास्त पातळ असतो आणि नॉनस्टिक असल्यामुळे खूप सहज उचलला जातो. तर चला, आपले डोसे रेडी झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. हा डोसा तुम्ही सॉससोबत, केचपसोबत, मेयोनीजसोबत किंवा मग कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता. काहीच नसेल तर दह्यासोबत किंवा तेही नसेल तर नक्कीच चहासोबत, शेंगदाण्याची चटणी, अगदी तुम्हाला वाटेल त्या पदार्थांसोबत हा डोसा तुम्ही खाऊ शकता. हलका फुलका नाश्ता होतो, जास्त हेवी होणार नाही, त्यामुळे नक्कीच एकदा तरी ट्राय करूनच पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा. मी तुम्हाला दाखवते जवळून किती जाळी छान आली आहे आणि किती पातळ आणि मस्त झालेले इथे डोसे. खरंच खूप कमाल होतात. एकदा केले तर मुलं नेहमी म्हणतील की हाच डोसा आम्हाला करून देत जा म्हणून. पीठ भिजवायची झंझट नाही आहे किंवा वाटण घाटण नाही आहे, काहीच नाही. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करू शकता. तर चला, असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.